नागपूरच्या नंदनवन पोलीस ठाणे आणि युनिट क्रमांक 4च्या पथकाने केलेल्या संयुक्त कारवाईत नंदनवन येथील जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यात यश आले आहे. या कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त होत आहे. नंदनवन पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हेगारीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. याचाच भाग म्हणून पोलीस ठाणे नंदनवन आणि युनिट क्रमांक 4चे पथकाने विशेष मोहीम हाती घेतली होती. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला ताब्यात घेतले. या आरोपीवर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांनी या कारवाईसाठी विशेष नियोजन केले होते, जे यशस्वी ठरले. अधिक तपास सुरू असून या गुन्ह्यात आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा शोध पोलीस घेत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या कारवाईमुळे नंदनवन परिसरातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यास मदत होईल. नागपूर पोलिसांच्या यशस्वी कामगिरीची बातमी आपण बघितली. नंदनवन पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.